उपस्थित झाल्याचं सहन करायची कॅपॅसिटी असते त्याने असे काही बोललेलं आहे साहेबाला साहेबावर आणि ते समाजावर एवढं असं टोचलेलं आहे की ते असं कुणालाही सहन होणार नाही म्हणजे सातवा मुंडे साहेबांवर पंकजा त्यावर बोलू नये ही विनंती आहे त्याला आणि इथून पुढं कोणीही शांत बसणार नाही तुम्ही एक पाऊल चढला आम्ही दोन पाऊल चढू इथून पुढं कोणी शांत बसणार नाही हे आमच्यासाठी आमचं सर्वस्व आहे आम्ही ह्यांच्यासाठी रक्ताचं पाणी करू आणि जरांग्याला कधीही त्यांनी इथून पुढे जरा असे आरोप केले आणि हे एवढा मोठ्या लायकीचा नाही जरांग्या अडीच कोटी सुपार दिला त्याची लायकी लागते ह्याची लायकी एवढी नाही अडीच कोटीची नाही देशी पेणारा पिदारा माणूस आहे हा ह्याची लायकी ह्यानं बोलावी बस इथून पुढं धनज मोठे साहेब ह्यांनी काही शब्द बोलला कोणीही कपून घेणार नाही आणि बहुजनांना सांगू इच्छितो हा महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिव शिवरायांनी शिवरायांच्या विचारावर चालणारा हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणार हा महाराष्ट्र आहे शिवरायांनी स्वराज्य स्थापन स्थापन केले स्वराज्य स्थापन करते वेळेस त्यांना बहुजनांच्या मावळ्यांनी त्यांना मावळा हा शब्द दिला मावळ्यांनी साथ दिली तो मावळा आणि त्या विचारावर चालणारे आमचं नेतृत्व त्याच विचारावर चालणारं आमचं नेतृत्व सन्माननीय धनंजयजी साहेब मागच्या काही दोन दोन वर्षापासून एक महाराष्ट्रामध्ये पॅटर्न झालेला आहे आंदो, की आंदोल आंदोलनाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या आंदोलनाच्या मा, माध्यमातून फक्त एकच जात तिथं टार्गेट केली जाते ते म्हणजे वांजारी समाज आणि वंधारे समाजाच्या आढळून महाराष्ट्रामध्ये बरेचसे नेते आहेत बरेचसे नेते आहेत पण त्यांना बीड जिल्ह्यात आठवतो आणि बीड जिल्ह्यामध्ये फक्त मुंडे घराचा मुंडे घराचा मुंडे घरांना आठवतोय त्याच्यामध आणि हो ते, ते सागाच्या तात्पर्यंत मुंडे घरांना आठवतो हो कारण मुंडे घरानं जर राजकारणामधून संपवलं तर यांना पूर्ण महाराष्ट्राचं महाराष्ट्र रिकाम आहे काय बहुजनांचं राजकारण संपवायचंय का एकंदरीत बहुजनांचं राजकारण म्हणजे धनंजय मुंडे साहेब आणि साहेब हे दोन जा, दोन जर नेते संपवले महाराष्ट्रामध्ये तर यांना पूर्ण पूर्ण राहण्याच रिकाम आहे महाराष्ट्रामध्ये कुठं गोडाळ होत नाहीत का महाराष्ट्रामध्ये कुठं खून होत नाहीत का महाराष्ट्रामध्ये आंदोलन आहे का तुमचं का फक्त बीड जिल्ह्यामध्येच मराठा समाज आहे का त्यांनाच आरक्षण द्यायचं आहे का हा मुद्दा आहे का आणि राहिला रा, विषय महत्वाचा धनंजय मुंडे साहेबांनी साहेबांच्या खून करण्यासाठी दीड कोटी का दोन कोटी रुपयाची सुपारी दिली अरे तुला दीड कोटी न, दोन कोटी रुपयाची काय गरज आहे त्या व्हिडिओ क्लिप मध्ये असं आलं की तू तुमची गाडी द्या अरे बाबा एवढा समाज खुला राहिला बहुजन समाज समाजी समाज कुणाची खून करण्यासाठी स्वतःची गाडी देणार हे नेतृत्व आहे का किंवा तुला महाराज झाल्यास हे नेतृत्व कशाला स्वतःची गाडी देऊन सगळं अंगावर घेईल एवढं तरी या माध्यमातून सांगतो एवढं तरी जरांगे साहेबांना कळायला पाहिजे की कुठलाही समाज आता दूध राहिलेला नाही तु, तुझी सुपारी देण्यासाठी स्वतःची गाडी देऊन मर्डर करायचा हा विषय राहिला नाही राहिला विषय तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी शिवा महाराजानंतर धनाजी संताजी संताजी नावाची दोन माणसं होते धनाजी संताजी ह्या मुघल दिसत होते पाण्यात त्यांच्या घोड्याला दिसत होते तसा प्रकार झाला असा या दरांगाच्या माध्यमातून यांच्या दरांगाच्या पिलावडीला फक्त पंकजाचा आहे धनंजय म्हणून दिसते मग असं काय माध्यम आहे का हे घराने तुम्हाला संपायचंय का बाप्पू एवढा दूध खोला विषय नाही हे घराने संपू शकत नाही या घराण्याच्या माग अख्खा बहुजन समाज हा खंबीरपणे आज उभा टाकलेला आहे आणि हा कायम उभा राहणार आणि भविष्यातही उभा उभा होता आणि भविष्यातही उभा राहणार या तुमच्या माध्यमातून या पूर्ण महाराष्ट्रातल्या नाही देशातल्या बहुजन समाजाला सांगू शकतो की धनंजय मुंडे साहेब आणि माननीय पंकजा साई साहेब यांचं नेतृत्व संपविणं एवढं सोपी गोष्ट नाही आणि इथं कोणी मुंडे यांच्या जे तसे खोटे आरोप करून बोलत आहे आणि ते जातीवादी किडा असल्यामुळं त्याला फक्त आणि फक्त धनंजय मुंडे आणि पंकजा ताईला टार्गेट करीत आहे त्यासाठी आम्हाला ते भेवडा जिथं दिसेल तिथं त्याला जोड्यानं मी मी स्वतः मारणार आहे आमच्या धनंजय मुंडे साहेबापर्यंत त्याची याची ताकदच नाही जर आलाच तर आमच्यापासून पुढे झाला त्याची हिम्मतच होणार नाही त्याला असं तो येणार आम्ही ते जागेवर मारायला पाहिजे आणि त्याला वाटायला की प्रत्येक माणूस मी चाहना मी चाहना आम्हाला मराठी अशी वैर नाही मग या जरांग्या भेवड्याची नाही आम्ही तिथे अमोल मुंडे मेकिनगावचा रहिवाशी आज आमच्या धनंजय मुंडे साहेब यांच्या प्रतिमेचा आम्ही दुग्धाभिषेक केलाय दुग्धाभिषेक करण्यामागचं कारण हे आहे की बिनबुडाचे आरोप करून आमचं बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचा खटकर असताना हे जरांगी पाटील रचत आहेत आणि विशेष म्हणजे एक सांगायचं प्रकार झाला तर गुणा नांदणारा हा महाराष्ट्र आपला शिवरायांच्या विचारावर गुन्हा गुण आणणारा आपला महाराष्ट्र समाज असताना ह्यामध्ये जातीवाद पेटवून फक्त एका समाजाला टार्गेट करून हे आपल्याला संपवण्याचं चा कारस्थान चालू आहे आमच्या बंधारे समाजाला आणि आमच्या दैवताला आम्हाला मुंडे मुंडेसाहेब स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे साहेबांनी एकत्रित ये येऊन संघर्ष करण्याचं शिकवलेलं होतं पण ह्यांनी आमचा संघर्ष मुडीत करण्याचा प्रयत्न चालू केला आहे आणि आमच्या समाजाला एकदम बदनाम करण्याचं प्रयत्न यांचा आणि आमचं म्हणणं एवढंच आहे आम्हाला मराठा समाजाशी वैर नाही पण समाजामध्ये जातीय ते निर्माण करणारे ह्या जरंग्याचं करायचं काय कर जरंग्याच करायचं काय कर आमची एवढी इच्छा आहे एक एक, एक आमचे सहकारी बंधू आहेत आणखीन ते दोन दोन शब्द तुम्हाला बोलणार आहेत बोला मी काय म्हणतो महादेव जानकर साहेब धनकर समाज येतो गोपीचंद आपलं पडळकर साहेब होत का नव्हतं बर गोपीनाथ मुंडे होत त्यांनी राजकीय वारस कोण मानला जानकर साहेब त्यांनी राजकीय वारस मानला का ना मानला मग ही जातीवाद कशासाठी का मन करायचं कोणासाठी हा आम्ही कुणी तुम्ही आम्ही तुम्ही आज आम्ही माझं नाव शैलेश सधोने आज आम्ही किनगाव मध्ये धनंजय मुंडे साहेबाचा दुग्ध अभिषेक केला कारण की जे साहेबावर बिनबोडाचे आरोप केलेले आहेत त्याबद्दल आम्ही हे दुग्धाभिषेक करण्यात आला आमच्यातर्फे तर माझं एकच म्हणणं आहे की छत्रपती शिवरायांच्या मा, महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती आहेत या अठरा पगड जातीला सोबत धरून जे चलणं होतं ते एक वर्षापासून जे असं विस्कळीत झाले की या जरांगेमुळे जनांग सगळ्या बीडपासून जे वाट लावले सगळ्या मराठा समाज वंजारी समाजामध्ये सगळा द्वेष पसरून टाकला आज कुठेही कुणी गेलं तर कुणाला जात माहीत नव्हती कुणाला काही माहित नव्हतं आज म्हणतो हा मराठी हा वंजारी हे कशामुळं आणि जे बिनबोडाचे आरोप केले त्यासाठीच आम्ही आज इथं उपलब्ध होतो किनगावकरांनी सह सर्वांनी सहकार्य केलं इथून पुढे त्याच्या जे काही बिनबोडाचे आरोप करील तर हे सहन केले जाणार नाहीत नमस्कार मी संतोष मुंडे किनगावचा रहिवासी आहे आम्ही आज या ठिकाणी जमलो असताना व वंधारी समारावर तीव्र शब्द आणि खालच्या भाषेवर टीका केली जात आहे प्रत्येक म्हणजे कुठल्याही याच्यावर समा ह्याच्यावर जाताना तर आमचं एकच म्हणणं आहे त्या ह्याच्यातून या आमच्या समाजामार्फत का साहेबावर क्या दारांग्यानं या खालच्या शब्दावर जी भाषा चालू आहे ती थांबवावी अन्यथा आमचा समाज आक्रमक होणार आहे या गोष्टीबद्दल एवढंच सांगितलं